नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज गुरुवार तेरा फेब्रुवारी, तर जाणून घेऊया तेरा फेब्रुवारीचे तुरीचे दर, म्हणजेच महाराष्ट्रात तुरीला काय दर मिळतो हे सविस्तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पहिला पहिली बाजार समिती आहे ती म्हणजे लासलगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे चार क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार तीनशे दोन, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सातशे पंचवीस, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे सहा हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. मित्रांनो, आता यापुढील बाजार समिती आहे ती म्हणजे नंदुरबार बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे एकशे ब्याऐंशी, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सा सॉरी नंदुरबार येथे आवक आलेली आहे एकशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे पैठण बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एकवीस रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे नंदुरबार बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार चारशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे अहिल्यानगर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार दोनशे. मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे तीन हजार पाचशे एक, तर सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे एक, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार सातशे दोन रुपये. यानंतरची बाजार समिती आहे पैठण बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे चार हजार तीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार दोनशे एकोणनव्वद, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे सात हजार चारशे बावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सुद्धा मिळालेला आहे सात हजार रुपये, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे सात हजार शंभर रुपये.
पुढील बाजार समिती आहे निलंगा बाजार समिती. येथे आवक आलेली आहे एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार शंभर, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे तुळजापूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर मिळालेला आहे सात हजार शंभर, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे सहा हजार रुपये, तर जास्त सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार आठशे, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सात हजार एकशे एक रुपये. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे नवनवीन तूर बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.